हाय हॅलो फ्रेंड्स, मी Nitin Modhave तुमचा यूट्यूबर. आणि भावांनो, मी आहे कलिंगडाच्या शेतामध्ये. हे आहे कलिंगडाचं शेत आणि बघताय तुम्ही खूप मस्त मस्त छान छान मोठी मोठी कलिंगडं या ठिकाणी आहेत या शेतात. आणि हे संपूर्ण कलिंगडाचं शेत आहे, बघताय तुम्ही. हे संपूर्ण शेताला 1 लाख खर्च केलेला आहे. त्याच्यामध्ये 13,000 झाडं आहेत आणि संपूर्ण तुम्ही बघताय ही झाडं. आणि हे बघा, हे कलिंगडाची फळं आहेत. मोठी मोठी कलिंगडं पण लागलेली आहेत त्याला. अजून 2 हप्त्याने ही तोडायला येणार आहेत. हे बघा, हा मोठी साईज, ही साईज, ही साईज, छान अशी फळं लागलेली आहेत. हे बघा, ही कलिंगडं अशी लागलेली आहेत, मोठ्या मोठ्या साईजची कलिंगड आहेत. हे बघा, हे लपलेली कलिंगडं, असे कलिंगड नंबर 1चा माल या ठिकाणी आहे. हा 3 किलोचा एक फळ आहे, 3 ते 4 किलोचा एक फळ बघू शकता. आणि हा एक मोठे कलिंगड आहे तिथे. हा एक कलिंगड आहे, बघताय तुम्ही. हा पण 4 ते 5, 4 किलोचं फळ आहे एक. असे या ठिकाणी खूप असा माल चांगला क्वालिटीचा या ठिकाणी आहे. उचलत नाही एवढं वजन आहे, बघताय का, एवढं वजन आणि एवढं हेवी असं हे कलिंगड, खूप छान असं कलिंगड आहे. टॉमी आलाय. हाय टॉमी, हाय. फक्त चावू नको, ओळखीचं नाही हा माझ्या. आणि कलिंगड्या बघायला आला तू, जा बिबट्या खाईल तुला. इथे बिबट्यांचं आवडतं खाद्य म्हणजे हा टॉमी आणि कुत्रे. खरोखर त्यांना ते ठेवत नाहीत. हे छान असा टॉमी आणि छान असं कलिंगड बघताय तुम्ही भावांनो. हे कलिंगड आहे. 3-3 किलोची फळं या ठिकाणी लागलेली आहेत. खूप मस्त शेती आहे. जवळपास 1 लाख खर्च करून ही शेती, हे पीक घेतलेलं आहे ते कलिंगडाचं. आणि हे बघताय माझ्या पाठीमागे कलिंगडच कलिंगडं, मोठी मोठी कलिंगडं, 3 किलो, 2 किलो, 4 किलो, 5 किलो असे हे कलिंगडं या ठिकाणी आहेत.
आणि खूप छान आहे झाडं, खूप छान शेती आहे. याच्यात उत्पादन अक्षरशः 2 ते 2.5 लाखाचं उत्पादन निघालं पाहिजे. So thank you. हा ओळखीचा नाही हटवा मी, हा या वस्तीवरचा आहे. इकडे बाजूला एक वस्ती आहे, तिकडचा आहे. तो मला बघून आला आहे. आणि तुम्ही कलिंगडं दाखवतो तुम्हाला पाठीमागे माझ्या. हे बघा, हे कलिंगडं बघताय, छान असे कलिंगडं आहेत. आणि हा वाघ, छोटू वाघ, तिथं लाळ गळते बाबा, भीती वाटते त्याची. पिसळलेला असेल तर चावायचा. तो येतो एक एक पाऊल पुढे. एक नंबर माल आहे. कोणाला पाहिजे असेल तर या आणि कलिंगडं खा. हे बघा, खूप छान कलिंगड आहेत. Okay, bye bye everyone. इथे विहीर आहे मागे आणि छान छोटासा ब्लॉग बनला आहे तुमच्या माहितीसाठी. हा बघा, याचा काय प्लॅन माहीत नाही. हा पुढे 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 एक एक पाऊल पुढे पुढे येतोय. याला समजून सांगा तुम्ही तुमच्या भाषेमध्ये, चावू बिवू नको बाबा. तेव्हा दिसतोय का तुला? तू दिसतोय का बघ, यात दिसतोय तू? शांत बस, इकडे येऊ नको, नाही चावशील मला. सो हा अनोळखी आहे, मी काय त्याला ओळखत नाही आहे, त्यामुळे तो माझ्याकडे येतो आहे. आणि आता तो तिकडे गेला, मी इकडे बाहेर जातो, बघूया बाहेर येतो का. सो तुम्हाला दाखवलेलं आहे मी सगळी. अजून एक आला. <laughs> इथे नुकतेच कांदे लावलेले आहेत. हे बघा. हे कांदे नुकतेच लावलेले आहेत ह्या शेतात. समोर घास आहे. आणि नाही, हे फ्रेंड मंडळी, हे दोस्ती आहे, यारी आहे, त्यामुळं हे संपूर्ण कांद्याचं शेत. पुढे बंगल्याचं काम चालू आहे. झालं दाजी?
नाही ना, तुझा घरी बरोबर अजून अर्धा तास लागेल.
हां, काय जातो मग मी. किती वेळ चालू ठेवावं लागतं मोटर?
मग ते एवढा औषध सोडायचं, मग बंद होऊन जाईल. तोपर्यंत लाईट जाईल तरी
हां हां.